नमस्कार, मी Vijaya Babar, म्हणजेच झी मराठीवरील मालिका कमळी या मालिकेतील तुम्हा सगळ्यांची लाडकी कमळी. आणि आज तुम्ही आलाय माझ्या घरी, बाप्पाचं आगमन झालंय, गौरीचं आगमन झालंय. सो मला खूप आनंद होतोय की तुम्ही आलात माझ्या घरी. सो दरवर्षीप्रमाणे मला खूप ह्या आरास करायला बाप्पाची खूप आवडते, पण ह्या वर्षी शूटिंग इतकंच टाईट स्केड्यूल असल्यामुळे मी सकाळीच घरी पोचले गणपतीच्या दिवशी सकाळी पहाटे, आणि त्यामुळे खूप डेकोरेशन वगैरे करायचं राहून गेलं. पण सतत मी व्हिडिओ कॉल करत होते, कारण की मला असं होत होतं की मी कधी घरी जाते, म्हणजे शूटही महत्त्वाचं आहे तितकंच, ते प्रायोरिटी बेसिसवरती आहेच, पण ह्या गोष्टीही मला असं थोडंसं मिस आउट झालेलं वाटत होतं. पण ह्या वर्षी मग दादा, पप्पा, वहिनी, जीजू, ताई ह्या सगळ्यांनी, आई ह्या सगळ्यांनी मिळून ही छान बाप्पाची आरास केली आणि असं वारी असं दाखवलं आहे आम्ही. सो आमच्याकडे बाप्पा वर्ष म्हणजे मला आता मी लहान असल्यापासूनच बाप्पा आहे. पहिले मोठ्या आई मोठ्या बाप्पांकडे होता. सो जेव्हापासून दादाचं लग्न झालं आता 3-4 वर्ष, तेव्हापासून ह्या घरी बसायला लागला आहे बाप्पा. आणि गौरीचं असं सांगायचं झालं तर जर तुम्हाला खूप लोकांना प्रश्न पडतो की 4 का आहेत इथे, तर ह्या आधीच्या आहेत गौरी. आणि दादाचं लग्न झाल्यावरती वहिनीच्या आईने त्या गौराई दिल्यात ह्या 2. सो त्यामुळे ह्या 4 आहेत. ते असं प्रथा आहे की देतात, गौराई देतात. सो त्यामुळे ह्या 4 आहेत. आणि सुंदर दरवर्षीप्रमाणे छान साड्या नेसवणं, त्यांना नटवणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आवडीच्या आहेत. काल मी भांडून भांडून म्हणण्यापेक्षा की हे लढा देऊन आले की नाही मला जायचंच आहे घरी, आणि मी करेक्ट काल वेळी आगमनाच्या वेळी करेक्ट पोचले. आणि छान आज खूप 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 आनंद होतोय मला की आज मी घरी आहे, गौराई आली आहे. सो नैवेद्य सगळा इथे जे काही दिसतोय म्हणजे तो ताटातला प्लस हा जे बाकीचे चकली वगैरे दिसतं सगळं सगळं घरी बनवलेलं आहे आईने, मोठ्या आईने, वहिनी, ताईने सगळ्यांनी मिळून. सो जो मेन नैवेद्य दिसतोय तुम्हाला तो पुरणपोळीचा असतो दरवर्षीप्रमाणे, गोडाचा, कुरवडी, कटाची आमटी, दूध, भात, वडी, भजी. सो हा नैवेद्य असतो. आणि बाकीच्या ज्या समोर मांडल्यात गोष्टी म्हणजे असं असतं की गौराई तिच्या माहेरी आली आहे, तर तिच्यासाठी हे सगळं बनवलं गेलं आहे. म्हणजे लाडू, चकली, करंजी, जे दिवाळीचे आपण पदार्थ असतात ते सगळे, कारण की ही तिच्यासाठी ती माहेरी आली आहे तर तिला आपण एका मुलीला सगळ्या गोष्टी कशा पुरवतो, तिला सगळे लाड पूर्ण करतो. सो तसंच आहे सगळं हे सगळं. मग ते ड्रायफ्रूट्स ठेवले, सगळ्या डाळी धान्य ठेवली आहेत. सो या सगळ्याचं प्रत्येकाच मागे खूप छान असं महत्त्व आहे की त्या आल्यात तर सगळी भरभराटी घेऊन आल्यात घरी, असं आहे ते. सो आज रात्री म्हणजे ज्या दिवशी आज गौरी पूजन आहे त्या दिवशी रात्री आम्ही त्या गौरी जागरण करतो आणि तेव्हा बरेच मंगळागौरीचे आम्ही जे खेळ असतात ते आम्ही खेळतो, सगळे आम्ही घरातल्या बायका मिळून. आणि मी लहान असल्यापासून हे खेळत आले, त्यामुळे मला खूप आवडीचा दिवस आहे हा आज, मी असं म्हणेन, आणि मज्जा येते खूप.
सो मी बाप्पाकडे असं कधी काहीच मागणं मागणं असं नसतं. फक्त माझी स्वप्न बाप्पाला सगळी माहिती आहेत, त्यामुळे ते हळूहळू पूर्ण करत जातो बाप्पा. आणि असं हे हवं आहे तर हे दे, हे असं मी कधीच कधीच नाही केलं. त्याला सांगायची गरज नाही आहे. तो जे करतो ते आपल्या भल्यासाठीच असतं, ते चांगल्यासाठीच असतं. जे नाही घडलंय तेही चांगल्यासाठीच आहे आणि त्याच्या बदल्यात त्यांनी भरपूर काय काय मला दिले, त्यामुळे मी खूप नशीबवान आहे आणि बाप्पा मला माहिती आहे माझे सगळे स्वप्न पूर्ण करतो. तुम्हा सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि पाहायला विसरू नका दररोज रात्री 9 वाजता कमळी आपल्या झी मराठीवर.